Dharashiv जिल्ह्यातील महत्त्वाच्या प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल सह्याद्री अतिथीगृहावर बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्ह्यातील चालू व प्रलंबित प्रकल्पांवर दूरगामी सकारात्मक परिणाम करणारे निर्णय घेण्यात आले असून यामुळे जिल्ह्याच्या अर्थकारणाला निश्चितच मोठी गती मिळणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प, निम्न तेरणा उपसा सिंचन प्रकल्प, कौडगाव येथील एम I D सीच्या माध्यमातून उभारण्यात येणारा तांत्रिक वस्त्रनिर्मिती प्रकल्प, तुळजाभवानी मंदिर विकास आराखडा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयासाठी लागणाऱ्या जागेची उपलब्धता या सर्व महत्त्वाच्या विषयांवर बैठकीत सर्वकष चर्चा झाली व कालमर्यादा ठरवून देत झालेल्या निर्णयांची सक्त अंमलबजावणी करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी आजच्या बैठकीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांना दिले. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या विनंतीवरून ही बैठक आयोजित करण्यात आली होती. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प टप्पा एक अंतर्गत सुरू असलेले काम डिसेंबर अखेर पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या असून आवश्यकतेनुसार निधी उपलब्ध करून देण्याचे देखील त्यांनी मान्य केले आहे. निम्न तेरणा उपसा सिंचन योजने दुरुस्तीच्या कामास तांत्रिक मान्यता प्राप्त असून पुढील आठवड्यात प्रशासकीय मान्यता व निधी उपलब्धतेसाठी प्रस्ताव सादर करण्यास जलसंपदा तसेच वित्त व नियोजन विभागाच्या सचिवांना आदेश देण्यात आले आहेत. कौडगाव औद्योगिक वसाहतीमध्ये एम I D सीच्या माध्यमातून मंजूर तांत्रिक वस्त्रनिर्मिती प्रकल्पासाठी अँकर युनिट आणणे आणि तेथील पायाभूत सुविधांची कामे सुरू करण्याच्या सूचना एम I D सीच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. तुळजाभवानी विकास आराखड्याबाबत पुढील आठवड्यात उच्चाधिकार समितीच्या निर्णयासाठी प्रस्ताव सादर करण्याचे ठरले असून जिल्हाधिकारी यांना तातडीने सदरील प्रस्ताव पाठवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयासाठी आवश्यक जलसंपदा व कौशल्य विकास विभागाची बारा हेक्टर जागा वैद्यकीय शिक्षण विभागाकडे हस्तांतरित करून घेण्याची प्रक्रिया तातडीने पूर्ण करून घेण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहेत. कालच्या बैठकीत झालेल्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनासाठी पाणी, युवकांना रोजगार व पर्यटनाच्या माध्यमातून जिल्ह्याच्या अर्थकारणाला मोठी गती मिळणार असल्याचा विश्वास आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी व्यक्त केला आहे.